संत Tukaram Maharaj आंचा हा अभंग एका दुष्ट, दुर्गुणी, समाजाला पीडा देणाऱ्या आणि आत्मविनाशकारी व्यक्तीचे अत्यंत कठोर, भेदक आणि विदारक चित्रण करतो. या अभंगातून तुकोबाराय केवळ त्या व्यक्तीच्या दुर्गुणाची निंदा करत नाहीत, तर अशा व्यक्तीच्या जन्मामागील अज्ञानावर आणि त्याच्या दुष्कर्माच्या सामाजिक परिणामावर तीव्र प्रकाश टाकतात. विशेषतः ते एका अत्यंत कठोर भूमिकेतून पुत्राविषयी हव्यास बाळगणाऱ्या आणि त्यामुळे भविष्यातील धोक्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या मातेच्या अंधमोहावर प्रहार करतात. हा अभंग पापी कर्माचे गंभीर परिणाम, दुर्जनांचा स्वभाव, त्यांची सामाजिक स्वीकृती आणि त्यांना निषिद्ध का मानले जावे यावर सखोल चिंतन मांडतो. हा अभंग केवळ शाब्दिक अर्थापुरता मर्यादित नाही, तर तो सामाजिक नीतिमत्ता, आध्यात्मिक विवेक आणि मानवी स्वभावातील अंधाऱ्या बाजूचे एक जिवंत चित्र रेखाटतो, ज्यामुळे सज्जनांना अशा प्रवृत्तींपासून सावध राहण्याचा आणि त्यांना सामोरे जाण्याचा संदेश मिळतो. देखोनी हरखली अंड, पुत्र झाला मने रांड, तव तो झाला भांड, चाहाड चोर शिंदळ. हा चरण एका मातेच्या अज्ञानाधारित आनंदाचे आणि त्यातून जन्माला येणाऱ्या विनाशकारी पुत्राचे चित्र रेखाटतो, ज्याचे वास्तविक स्वरूप नंतर उघड होते. देखोनी हरखली अंड, पुत्र झाला म्हणे रांड. तुकोबाराय येथे एका मातेच्या भावनिक प्रतिक्रियांचे वर्णन करतात. अंड म्हणजे नवजात बालकाचे लिंग किंवा पुरुषत्व पाहून ती माता अतिशय आनंदित होते. तिला पुत्र झाल्याचा अतीव हर्ष होतो, जो बहुधा वंशबुद्धीच्या वंशवृद्धीच्या सामाजिक दबावामुळे किंवा केवळ पुत्रप्राप्तीच्या हव्यास असल्यामुळे असतो. पुत्र झाला मने रांड. येथे रांड हा शब्द तुकोबारायांनी अत्यंत कठोरपणे आणि प्रतिकात्मक अर्थाने वापरला आहे. मराठीत रांड हा शब्द साधारणपणे विधवा किंवा अभागी दुर्दैवी स्त्री यासाठी वापरला जातो. तथापि तुकोबाराय येथे तिचा उल्लेख अज्ञानी, अविवेक बुद्धीची किंवा अंधमोहाने ग्रासलेली स्त्री म्हणून करतात. तिचा आनंद क्षणिक, अज्ञानमूलक आणि भविष्यातील मोठ्या दुःखाचे कारण आहे, हे त्यांना सूचित सूचित करायचे आहे. तिला रांड म्हणण्यामागे तिचा अपमान करणे हा उद्देश नसून तिच्या अंधत्वावर आणि तिच्या चुकीच्या आनंदावर तीव्र प्रहार करणे हा आहे.
ही स्त्री पुत्रजन्माच्या बाह्य घटनेवर आनंदित होते, परंतु त्या मुलाच्या भावी स्वभावाची, चारित्र्याची आणि त्याच्या कर्माची तिला यत्किंचितही कल्पना नसते. ही एक प्रकारची माया किंवा मोहाची मूर्ती आहे, जी क्षणिक लाभाने हरकते पण दूरगामी परिणामांकडे दुर्लक्ष करते. तव तो झाला बांड, तव तो झाला भांड, चहाड चोर शिंदळ. तव तो झाला म्हणजे जेव्हा तो मोठा झाला किंवा जेव्हा त्याचे खरे स्वरूप आणि भयानक स्वरूप जे आहे उघड झाले तेव्हा. या ठिकाणी भांड म्हणजे भांडखोर, कलहप्रिय, सतत भांडणे लावणारा वादग्रस्त व्यक्ती. त्याचे अस्तित्वच संघर्षाचे कारण बनते. चहाड म्हणजे चुगलखोर, लावालावी करणारा, इतरांमधील गैरसमज वाढवणारा, लोकांची गोपनीय माहिती उघड करणारा, तो समाजातील शांतता भंग करतो. चोर केवळ चोरी करणारा नव्हे तर विश्वासघातकी, कपटी आणि इतरांचे हक्क बळकवणारा. शिंदळ व्यभिचारी, अनैतिक संबंध ठेवणारा, चारित्र्यहीन, वासनांध व्यक्ती. तो सामाजिक नीतिमत्तेचा आणि पावित्र्याचा भंग करतो. ज्या मुलाच्या जन्मावर आईने अज्ञानाने इतका आनंद साजरा केला, तो मुलगा मोठा झाल्यावर अत्यंत भांडखोर, चुगलखोर आणि चोर, व्यभिचारी निघाला. म्हणजे तो समाजात केवळ त्रास देणारा, विघ्न निर्माण करणारा आणि अनेक पापांमध्ये लिप्त होणारा व्यक्ती बनला. त्याचा जन्म समाजासाठी वरदान नसून एक मोठा शाप ठरला. संत Tukaram Maharaj येथे केवळ एका व्यक्तीच्या दुर्गुणावर बोट ठेवत नाहीत, तर सामाजिक अपेक्षा, अज्ञानमूलक आनंद आणि त्याच्या परिणामावर कठोर भाष्य करतात. पुत्रप्राप्तीच्या हव्यास आणि त्यातून जन्माला आलेल्या अपत्याच्या बाह्य रूपावर किंवा लिंगावर हरखणे, परंतु त्याच्या आंतरिक स्वभावाकडे आणि भविष्याकडे किंवा भविष्यातील चारित्र्याकडे दुर्लक्ष करणे हे किती आत्मघातकी ठरू शकते हे ते स्पष्ट करतात. आईचा हा आनंद अज्ञानावर आधारित आहे, कारण तिला हे दिसत नाही की ती एका भावी दैत्याला किंवा दुष्कर्मीला जन्म देत आहे. हा अभंग पालकांना आपल्या पाल्याच्या केवळ शारीरिक अस्तित्वावर नव्हे तर त्याच्या नैतिक आणि चारित्रिक जडणघडणीवर लक्ष केंद्रित करण्याचे महत्त्व अप्रत्यक्षपणे सांगतो.
आता कल्पना करा की एका कुटुंबात एखाद्या मुलाचा जन्म होतो आणि त्याचे आईवडील खूप आनंदित होतात, कारण तो त्यांचा वारसदार आहे. ते त्याच्या शिक्षणावर, बाह्य दिसण्यावर लक्ष देतात, पण त्याच्या स्वभावातील वाढत्या वाईट सवयीकडे, जसे की खोटे बोलणे, भांडणे करणे, इतरांना त्रास देणे याकडे दुर्लक्ष करतात. मोठे झाल्यावर तो मुलगा कुटुंबात आणि समाजात सतत भांडणे लावतो, लोकांची चुगली करतो, पैसे चोरतो आणि व्यसनाधीन होतो. त्याच्या या कृत्यांमुळे कुटुंबाला आणि समाजाला केवळ दुःख आणि अपमानाला सामोरे जावे लागते. हाच तुकोबारायांनी वर्णन केलेला भांड, चहाड, चोर, शिंदळ प्रकाराचा मुलगा होय. जाय तिकडे पिढी लोका, जोडी भांडवल थुंका, थोर झाला चुका, वर का नाही घातली. हा अभंगाचा ध्रुवपद आहे आणि तो दुष्ट व्यक्तीच्या सामाजिक वर्तनाचे आणि त्याच्यावरील योग्य प्रतिक्रियेचे वर्णन करतो. तसेच जन्माच्या वेळी झालेल्या चुकीबद्दल अत्यंत अत्यंत कठोरपणे बोलतो. जाय तिकडे पिढी लोका, जोडी भांडवल थुंका. जाय तिकडे पिढी लोका म्हणजे असा दुराचारी व्यक्ती जिथे जाईल तिथे लोकांना त्रास देतो, पीडा देतो, त्यांना मानसिक किंवा शारीरिक त्रास देतो, त्यांचे नुकसान करतो किंवा सामाजिक शांतता भंग करतो. त्याचे जीवन इतरांना दुःख देण्यासाठीच समर्पित असते. तो केवळ एक सामाजिक कीटक बनतो. जोडी भांडवल थुंका म्हणजे भांडवल म्हणजे संपत्ती, म्हणून तो फक्त तिरस्कार कमवतो. त्याच्या वाईट कृत्यांमुळे आणि नीच स्वभावामुळे लोक त्याच्यावर थुंकतात, त्याचा तिरस्कार करतात, त्याला धिक्कारतात. हाच तिरस्कार, हाच धिक्कार त्याच्या आयुष्याची कमाई किंवा भांडवल ठरते. याचा अर्थ तो जगात केवळ लोकांचा द्वेष आणि धिक्कारच मिळवतो. त्याचे सर्व प्रयत्न केवळ नकारात्मकता आणि घृणाच निर्माण करतात. थोर झाला चुका, वर का नाही घातली. थोर झाला चुका म्हणजे फार मोठी चूक झाली, हा फार मोठा प्रमाद झाला. ही चूक म्हणजे अशा व्यक्तीला जन्माला येऊ देणे किंवा त्याला जग जगात वावरू देणे. वर घालणे म्हणजे वर का नाही घातली, वर म्हणजे त्याच्या तोंडात मूठ घालून त्याला जन्मताच मारून टाकणे.
ज्याचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. तुकोबाराय अत्यंत तीव्र संताप, वैफल्य आणि करुण्या करुणेच्या मिश्र भावनेतून म्हणतात की अशा व्यक्तीचा जन्म होताच त्याला तोंडात वार घालून मारून का नाही टाकले? ही थेट मारून टाकण्याची शारीरिक इच्छा नसून त्या व्यक्तीच्या जन्मामुळे समाजाचे होणारे अतोनात नुकसान आणि भविष्यातील संकटे पाहून व्यक्त झालेली तीव्र वेदना, संताप आणि निराशेतून आलेले अत्यंत कठोर उद्गार आहेत. याचा अर्थ अशा व्यक्तीच्या अस्तित्वापेक्षा त्याचे नसणे समाजासाठी अधिक हिताचे आहे, कारण त्याचे जीवन केवळ पापाचे आणि पीडेचे कारण आहे. हा ध्रुवपद दुष्ट व्यक्तीच्या सामाजिक परिणामांवर आणि त्याला जन्माला घाल आणि त्याला जन्माला घालण्याच्या अज्ञानी चुकीवर प्रकाश टाकतो. समाजाला त्रास देणारी व्यक्ती शेवटी तिरस्कारच कमावते, तिला कधीही आदर मिळत नाही. वर घालणे हे विधान तुकोबारायांच्या काळातील काही अमानवी प्रथांकडे, ज्या नवजात बालकांना काही विशिष्ट परिस्थितीत मारले जात असे, याकडे निर्देश करत असले तरी त्याचा मूळ उद्देश वाईट प्रवृत्तीचा जन्म होऊ नये किंवा तिला लगेचच अंकुश घालावा ही तीव्र भावना व्यक्त करणे हा आहे. ज्या व्यक्तीचे जीवन केवळ इतरांना पीडा देण्या पीडा देण्यासाठी आहे त्याचे जगणे व्यर्थ आहे आणि त्याच्या असण्यापेक्षा त्याचे नसणे समाजासाठी अधिक श्रेयस्कर आहे, असा तुकोबारायांचा कठोर दृष्टिकोन येथे दिसतो. ही एक समाजासाठी गंभीर चेतावणी आहे की दुर्गुणी व्यक्तीला वेळीच आवर घालावा. कल्पना करा की एक एखादा गुंड किंवा समाजकंटक जो समाजात जिथे जाईल तिथे मारामारी करतो, धमक्या देतो, लोकांची मालमत्ता बळकावतो. लोक त्याच्या कृत्यामुळे त्याला शिव्या देतात, त्याचा तिरस्कार करतात, त्याच्यावरती थुंकतात, हेच त्याचे भांडवल होते. अशा व्यक्तीला पाहिल्यावर अनेकदा लोक म्हणतात, याला जन्माला येण्याऐवजी तेव्हाच संपवलं असतं तर किती बरं झालं असतं. हेच वर का नाही घातली या विधानाचे दैनंदिन जीवनातील प्रतिरूप आहे, जिथे लोक एखाद्या व्यक्तीच्या वाईट कृत्यामुळे इतके त्रस्त होतात की त्यांना त्याच्या अस्तित्वाबद्दलच पश्चाताप वाटतो. भूमी कापे त्याच्या भारे, कुंभपाकाची शरीरे, निष्ठुर उत्तरे, पापदृष्टी मळीन चित्त. हा चरण दुष्ट व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीचे तसेच त्याच्या घृणास्पद आणि विनाशकारी स्वभावाचे अत्यंत तीव्र वर्णन करतो.
भूमी कापे त्याच्या भारे. त्याचा भार भूमीला सहन होत नाही. भूमी त्याच्या वजनाने थरथरते. हे केवळ शारीरिक वजनाबद्दल नसून त्याच्या अगणित पापांच्या, दुष्कर्मांच्या आणि क्रूरतेच्या ओझ्याबद्दल आहे. त्याच्या पापाच्या पापांचा आणि दुष्कृत्यांचा भार इतका मोठा आहे की जणू पृथ्वीलाही तो असह्य झाला आहे. तो तिथे पाऊल टाकतो, जिथे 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 तो पाऊल टाकतो तिथे पाप आणि अनर्थ निर्माण होतात, ज्यामुळे निसर्गालाही दुःख होते आणि संतुलन बिघडते. ही एक प्रतिकात्मक अभिव्यक्ती आहे जी त्याच्या दुष्कर्मांची व्यापकता दर्शवते. कुंभपाकाची शरीरे. कुंभपाक म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार कुंभपाक हे नरकातील एका अत्यंत भयानक स्थानाचे नाव आहे, जिथे पापी लोकांना अत्यंत क्रूर शिक्षा दिली जातात. त्यांना उकळत्या तेलात किंवा गरम धातूच्या कुंडात भाजले जाते. त्या पापी व्यक्तीचे शरीर हे जणू काही कुंभपाकातून आलेले किंवा नरकात भोगल्या जाणाऱ्या शिक्षांना पात्र असलेले आहे. त्याचे शरीर नुसते हाडामासांचे नसून ते पापांनी इतके भरले आहे की ते नरकातील यातनांसाठीच बनलेले आहे. त्याच्या शरीरातूनच पाप आणि अशुद्धी बाहेर पडते, ज्यामुळे त्याचे अस्तित्वच पापी आणि दूषित ठरते. निष्ठुर उत्तरे पापदृष्टी मलिन चित्त. निष्ठुर उत्तरे, त्याची भाषा कठोर, निर्दयी, अपमानास्पद आणि कटू असते. तो कोणताही आदराने कोणालाही आदराने बोलत नाही. त्याच्या तोंडातून नेहमीच अपशब्द, शिवीगाळ, उपहास किंवा इतरांना दुःख देणारे शब्द बाहेर पडतात. त्याचे बोलणे इतके कटू असते की ते ऐकणाऱ्याला वेदना होतात. पापदृष्टी, त्याची नजर नेहमी वाईट गोष्टींवर असते. तो इतरांच्या चांगुलपणाला दुर्लक्षित करतो, पण त्याच्यातील त्यांच्यातील दोष शोधतो आणि त्यावरून तो त्यांना त्रास देतो. त्याची दृष्टी पापमय असते, जी इतरांना दूषित करण्याचा किंवा त्यांच्यावर वाईट हेतूने पाहण्याचा प्रयत्न करते. तो केवळ विकृत गोष्टी पाहतो आणि त्यांनाच महत्त्व देतो. मलिन चित्त, त्याचे अंतःकरण, मन जे आहे पूर्णपणे दूषित, अपवित्र, वाईट विचारांनी आणि विकृत वासनांनी भरलेले असते. त्याच्या सर्व वाईट कृती, कटू बोलणे आणि नकारात्मक दृष्टीचे मूळ त्याच्या या मळलेल्या, कलुषित आणि विकृत चित्तात असते. त्याचे मनच त्याला पापाच्या मार्गावर चालण्यासाठी प्रवृत्त करते.
हा चरण दुर्जनाच्या आंतरिक आणि बाह्य स्वरूपाचे विदारक चित्रण करतो. त्याची पापी वृत्ती इतकी खोलवर रुजलेली आहे की त्याचे शरीरही नरक यातना भोगण्यास पात्र बनले आहे आणि त्याचे अस्तित्वच पृथ्वीसाठी ओझे बनले आहे. त्याची भाषा, दृष्टी आणि मन हे सर्वच पापांनी व्यापलेले आहे, ज्यामुळे त्याच्याकडून कोणतीही चांगली गोष्ट अपेक्षित नाही. हा केवळ भौतिक भार नसून नैतिक आणि आध्यात्मिक भार आहे. कल्पना करा की एखादा भ्रष्ट राजकारणी किंवा उद्योगपती ज्याच्या गैरकृत्यामुळे समाज आणि पर्यावरणाला अतोनात नुकसान होते, त्याच्या घोटाळ्यांनी आणि अन्यायाने सर्वसामान्याचे जीवन असह्य होते. जणू काही भूमी त्याच्या पापांच्या भाराने कापत असते. त्याचे शरीर हे कुंभपाकांची शरीरे या उपनेला उपमेला साजेसे आहे, कारण त्याच्या क्रूर आणि लोभी कृत्यामुळे त्याला भविष्यात निश्चितच कठोर शिक्षा मिळणार आहे. त्याची भाषा नेहमीच निष्ठुर उत्तरे देणारी असते. तो लोकांच्या भावनांची पर्वा करत नाही. त्याची पापदृष्टी नेहमीच दुसऱ्याचे नुकसान करून स्वतःचा स्वार्थ साधण्यावर असते आणि त्याचे मलिन चित्त नेहमीच कटाक्षाने कटक कारस्थाने रचण्यात गुंतलेले असते. दुराचारी तो चांडाळ, पाप सांगा ते विटाळ, तुका म्हणे खळ म्हणून या निषधितो. हा अभंगाचा समारोप आहे, जो दुर्गुणी व्यक्तीच्या अंतिम वर्गीकरणावर आणि त्याच्यावरील सामाजिक आध्यात्मिक निर्णयावर भाष्य करतो. दुराचारी तो चांडाळ, पाप सांगा ते विटाळ. दुराचारी तो चांडाळ. तुकोबाराय स्पष्टपणे अशा व्यक्तीला दुराचारी, अत्यंत वाईट आचरण करणारा आणि चांडाळ असे संबोधतात. चांडाळ ही संज्ञा प्राचीन भारतीय समाजात अत्यंत नीच मानल्या गेलेल्या आणि अस्पृश्य समजल्या गेलेल्या लोकांसाठी वापरली जात असे. तुकोबाराय येथे चांडाळ ही संज्ञा जन्माने नव्हे तर कर्माने प्राप्त होणाऱ्या नीचत्वासाठी वापरतात. म्हणजे त्याचे कर्म इतके नीच, घृणास्पद आणि समाजविरोधी आहे की तो चांडाळा समान आहे. तो सामाजिक आणि नैतिक स्तरावर अस्पृश्य बनतो. पाप सांगा ते विटाळ. तो केवळ पाप करत नाहीत तर पाप स्वतः त्याच्या सोबतीने राहते आणि त्याच्या अस्तित्वातूनच विटाळ म्हणजेच अशुद्धी, अपवित्रता, कलंक निर्माण होते. त्याच्या सानिध्यात येणारी प्रत्येक गोष्ट दूषित होते. त्याचे विचार, त्याचे बोलणे, त्याची कृती आणि अगदी त्याचे अस्तित्वही पाप आणि अपवित्रतेने भरलेले असते.
तो जिथे जातो तिथे नकारात्मकता आणि अपवित्रता पसरवतो. तुका म्हणे खळ म्हणून या निषेधितो. तुका म्हणे खळ, Tukaram Maharaj म्हणतात की असा मनुष्य खळ म्हणजे अत्यंत दुष्ट, कपटी, दुर्मती, नीच बुद्धीचा समाजकंटक आहे. खळ ही संज्ञा अशा व्यक्तीसाठी वापरली जाते जो जाणीव बुजून जाणून बुजून इतरांना त्रास देतो आणि वाईट कामे करतो. म्हणून या निषेधितो. निषिद्ध म्हणजे ज्याला समाज किंवा धर्म मान्यता देत नाही, ज्याला जवळ येऊ दिले जात नाही, ज्याला दूर ठेवले पाहिजे, ज्याचा बहिष्कार केला पाहिजे. तुकोबाराय स्पष्टपणे सांगतात की असा खळ मनुष्य पूर्णपणे निषिद्ध आहे, म्हणजे त्याला समाजाने स्वीकारू नये, त्याच्याशी संबंध ठेवू नयेत, त्याच्या संपर्कात येऊ नये, त्याच्या वाईट कृत्यांचा तीव्र धिक्कार करून धिक्कार करून त्याला समाजात कोणतेही स्थान देऊ नये. हा एक नैतिक आणि सामाजिक बहिष्कार आहे, ज्यातून अशा व्यक्तीला त्याच्या पापांची जाणीव होऊन पश्चाताप करण्याची संधी मिळेल, जरी शक्यता कमी असली तरी. हा अंतिम चरण दुर्जनाच्या भयानकतेला आणि त्याच्या सामाजिक परिणामांना अधोरेखित करतो. तो केवळ वाईट काम करत नाही, तर त्याचे अस्तित्वच पापमय आहे. निषिद्ध घोषित करणे म्हणजे त्याला समाजातून नैतिक आणि सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत करणे, ज्यामुळे त्याच्या नकारात्मकतेचा प्रभाव इतरांवर पडणार नाही आणि समाज दूषित होण्यापासून वाचेल. हे एक प्रकारे समाजाला त्यांच्या नैतिक जबाबदारीची आठवण करून देते की त्यांनी वाईट गोष्टींना प्रोत्साहन देऊ नये आणि दुष्ट प्रवृत्तीपासून स्वतःला व समाजाला दूर ठेवावे. संत Tukaram Maharaj आंचा हा अभंग एका दुष्ट व्यक्तीच्या जन्मापासून ते त्याच्या सामाजिक अस्तित्वापर्यंतच्या सर्व नकारात्मक पैलूंना उघड करतो. यातून तुकोबाराय केवळ टीका करत नाहीत, तर मानवी स्वभावातील दुर्गुणांवर, अज्ञानाधारित मोहावर आणि त्यांच्या गंभीर परिणामांवर प्रकाश टाकतात. हा अभंग आपल्याला काही महत्त्वाचे संदेश देतो. केवळ पुत्र जन्माला आला म्हणून आनंद साजरा करणे हे अज्ञान आहे, कारण त्याचे भविष्यातील कर्म आणि स्वभाव अधिक महत्त्वाचे आहे. केवळ वंशाच्या परंपरेसाठी दुर्गुणी मुलाला स्वीकारणे हे समाजासाठी धोकादायक आहे. पालकांनी केवळ लैंगिक ओळखीवर लक्ष केंद्रित न करता मुलाच्या नैतिक जडणघडणीवर लक्ष द्यावे.
दुर्गुणी व्यक्ती जिथे जातो तिथे केवळ पीडा आणि तिरस्कारच निर्माण करतो. त्याचे जीवन इतरांसाठी आणि स्वतःसाठीही हानिकारक ठरते. तो केवळ नकारात्मकता आणि दुःखच पेरतो. तुकोबारायांनी वर का नाही घातली या अत्यंत कठोर उद्गारातून वाईट प्रवृत्तीच्या जन्मावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. याचा अर्थ अशा व्यक्तीचे अस्तित्व समाजासाठी इतके घातक आहे की त्याचे नसणे अधिक श्रेयस्कर आहे. ही एक तीव्र नैतिक वेदना आहे. दुर्जन व्यक्ती केवळ बाह्य कृतीनेच नव्हे तर त्याच्या मनातून, दृष्टीतून आणि बोलण्यातूनही दूषित असतो. त्याचे मलिन चित्त हेच सर्व पापांचे मूळ आणि तेच त्याला अधोगतीकडे नेते. अशा चांडाळ आणि खळ व्यक्तींना समाजाने निषिद्ध मानावे, म्हणजेच त्यांना दूर ठेवावे, त्यांचा तिरस्कार करावा आणि त्यांच्या कृत्यांचा तीव्र निषेध करावा. हे समाजाच्या शुद्धीसाठी, नैतिकतेसाठी आणि भविष्यातील संरक्षणासाठी अत्यंत आवश्यक आहे. अशा व्यक्तींना स्वीकारल्यास समाजाचे नैतिक अधपतन होते. थोडक्यात हा अभंग केवळ व्यक्तीच्या दुर्गुणांवर बोट ठेवत नाही, तर दुष्ट प्रवृत्तीचा जन्म, तिचा विकास, समाजावरील तिचे दुष्परिणाम आणि त्यांना सामोरे जाण्याची सामाजिक जबाबदारी यावर सखोल भाष्य करतो. हा अभंग आपल्याला दुर्गुणी व्यक्तींपासून सावध राहण्याचा, त्यांची निंदा करण्याचा आणि आपल्या स्वतःच्या मनाची शुद्धी करण्याचा संदेश देतो.